नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत सरकारने एक नोटीस जाहीर केलेलं आहे. तर यामध्ये त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे की काही व्हिडिओ आहेत, काही रील्स आहेत, त्यामध्ये चुकीची मेसेज जात आहे, चुकीचा मेसेज जात आहे, त्याबाबत एक नोटीस आहे. आता भरपूर उमेदवारांकडे आणि ताईंकडे वेगवेगळ्या जिल्हा परिषदचे नोटीस आहेत. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, पुणे जिल्हा परिषदचं नोटीस आहे दहा तारखेला आहे आणि अजून एक नोटीस आहे तर सोलापूर जिल्हा परिषदचं एक नोटीस आहे. फक्त इथं तारीख चेंज आहे आणि जिल्ह्यांचं नाव चेंज आहे, माहिती मात्र सर्व तेच आहे. ओके, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, फक्त दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं माहिती पाहिजे असेल तर प्रॉपर माहितीकडे तुम्हाला मिळणार आहे. या नोटीसमध्ये दिनांक बघू शकता तुम्ही अकरा बारा दोन हजार चोवीस. तर काही नोटीसमध्ये दहा बारा दोन हजार चोवीस आहे, तर काही नोटीसमध्ये अकरा बारा दोन हजार चोवीस आहे. तर या नोटीसमध्ये विषय बघा, विषय ही सर्वात महत्त्वाचे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत आपणास कळवण्यात येते की, तर या कार्यालयाचे असे म्हणजे दिसून येत आहे, सध्या दिसून येत आहे की कार्यालयाला दिसून येत आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमाकडून समाज माध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. बरोबर आहे, बरोबर आहे ना? आता तुम्ही यूट्यूबवर गेला, इंस्टाग्रामवर गेला की मोठ्या प्रमाणे रील्स व्हिडिओ आहेत की त्यात लाडकी बहीण योजनेचं वेगळंच माहिती सांगत आहेत की आता पैसे मिळणार नाही आहे, सरकार आलं आहे, हे झालं आहे, असं तसं अमुक तमुक चालूच आहे. तर त्यामुळे जे लाभार्थी महिला आहेत किंवा जनता आहेत तर त्यांच्या मनात गैरसमज निर्माण होत आहे. गैरसमज निर्माण होऊन ते वेगवेगळ्या स्तरावर जाऊन कार्यालयात विचारणा करत आहेत की कुठं कुठं कार्यालय आहे त्या ठिकाणी जाऊन ते विचारणा करत आहेत की ही माहिती बरोबर आहे का. यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर असे व्हिडिओ येतात की लाडकी बहीण योजनेबाबत तर ही माहिती बरोबर आहे का, तर आता पैसे मिळणार आहे की नाही. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची त्यांनी एकदम क्लिअर सांगितलं आहे नोटीसमध्ये, जी अटी व शर्ती आहे ना यामध्ये या योजनेचे सध्याच्या स्थितीला तर कोणतेही बदल झालेलं नाही, नोटीसमध्येच आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचं जो अटी आणि शर्ती आहे ना त्यामध्ये कुठलेही सध्या बदल झालेलं नाही. समजा बदल करायचं असेल तर पण प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. आलं ना लक्षात? सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यामुळे जे लाभार्थी आहेत किंवा जनता आहे त्यांच्या मनामध्ये कोणतीही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपल्या स्तरावरून तर अंगणवाडी आहे ना मित्रांनो, तिथं जाऊन तुम्हाला चौकशी करायची आहे. आणि ताईंनो, जे पण तुम्हाला माहिती प्रॉपर माहिती पाहिजे तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, प्रॉपर माहिती तुम्हाला मिळून जाईल. नाही तुम्हाला आमच्या चॅनल पण नाही बघायचं आहे तर इथं पण माहिती तुम्हाला डाऊट येत असेल तर जवळच्या अंगणवाडीमध्ये जाऊन तुम्ही चौकशी करा. तर हा तर एक नोटीस आहे, प्रॉपर नोटीस आहे, सरकारकडूनच नोटीस आलेलं आहे. तर इथं त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये सध्या जे नियम व अटी आहेत ना, जेव्हा स्टार्टिंगला त्यांनी सांगितले तेच नियम अटी असणार आहेत, कुठलंही चेंजेस झालेलं नाही. तर या नोटीसमध्ये तर त्यांनी एकदम क्लिअर सांगितलेलं आहे. आता काही ताईंना किंवा भावांना असं वाटतं की मित्रांना वाटतं की हा नोटीस तुम्हाला कुठं मिळालेला आहे, तर एकदम सिंपल आहे. ट्विटर अकाउंट नसेल तर ट्विटर अकाउंट ओपन करा, आदिती तटकरे यांचा प्रोफाईलला जावा, यांच्या प्रोफाईलला पोस्ट केलेलं आहे. आणि जिल्हा परिषदच्या साईटवर, सोलापूर जिल्हा परिषद, पुन्हा पुणे जिल्हा परिषदच्या साईटवर पण हा जो नोटीस आहे ना तिकडं अवेलेबल आहे. तुम्हाला एकदम सिंपल पाहिजे असेल तर ट्विटरमध्ये जावा, आदिती तटकरे यांचा प्रोफाईल ओपन करा, तिथं ते ताईंनी पोस्ट केलेलं आहे. ओके, आणि लाडकी बहिणीचा लहानातलं लहान अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आम्ही तुम्हाला प्रॉपर अपडेट देणार आहे.